तर नमस्कार, परत एकदा माझ्या युट्यूब चॅनलवर. तर आज आपण डिस्कस करणार आहोत Startup बनवण्यासाठी कुठल्या गोष्टीची गरज असते. सर्वप्रथम तथ्यांची आणि बेसिक जे नॉलेज आहे त्याच्याशी तुम्ही थोडे क्लिअर असलं पाहिजे. जास्तच हवेत किंवा जास्तच काल्पनिक नसलं पाहिजे. जे पॉसिबिलिटीजच्या हिशोबाने तुम्ही तुमचे प्लान आणि प्रयत्न केले पाहिजे, कारण जास्त प्लान पण जास्त हेडॅक देतं आणि जास्त परफेक्शनचाच पण जो हे असतो, पॉईंट असतो, तो पण जास्त हेडॅक देतो आणि तुम्ही एकाच गोष्टीवर अडकून जाता. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही प्रयत्न नका करू, करा, पण जसं जसं चालतंय तसं थोडं थोडं तुम्ही स्वतःला इम्प्रूव्ह करत जावा.
विमान दाखवतो तुम्हाला. किती भारी नजारा आहे लाईफ रिपब्लिक मध्ये.
छान. तर महत्वाचं, बिल्डिंग अ Startup काय काय गोष्टी गरजेच्या आहेत. पहिले तर या गोष्टीच्या अजिबात नादी लागू नका की वेबसाईट आणि कुठेतरी आयडिया आली. कल्पना ही स्वतःची असावेत आणि त्यावरचा जो विचार आणि जो काही पाथ वगैरे आहे ते स्वतः डिसाईड करायचा. जगातला कुठलाच व्यक्ती तुम्हाला फुकटचं ज्ञान द्यायला बसलेला नाही, कारण आणि तो जर देत असेल तर त्याच्या मागे काहीतरी त्याचा हिडन उद्देश असतो आणि क्लॅरिफिकेशन कोणीच नाही देत. वरून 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 तुम्हाला सर्व गोष्टी जे ज्ञान पेलतील, पण ॲक्च्युली रियालिटी वेगळीच असते. तर महत्वाचं ज्ञान सर्वांकडून घ्या, पण कुणाचं किती ऐकायचं आणि किती लाईफमध्ये इम्प्लिमेंट करायचं स्वतः ठरवा. कारण भरपूर असे लोक आहेत त्यांच्याकडे ज्ञान तर भरपूर आहे, पण करत काहीच नाहीत.
आणि असे पण लोक भरपूर आहेत, नावं ठेवतात किंवा दुसऱ्याला बोट दाखवतात, पण स्वतः काहीच करत नाही. जसे काय भले मोठे युट्यूबर, यांनी असं करायला पाहिजे होतं, त्यांनी तसं करायला पाहिजे होते, यांनी हे नाही केलं, त्यांनी ते नाही केलं, पण स्वतःच्या आयुष्याकडे बघितलं त्यांच्या, तर ते स्वतः काय करत आहेत, ते काहीच नाही करत आहेत. पण सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की सल्ला घ्यायचा कोणाचा ते तुम्ही डिसाईड केलं पाहिजे. ज्यांनी त्या क्षेत्रामध्ये अगोदर काही काम केलं आहे त्याच्याकडून सल्ला घ्यायचा. आणि महत्त्वाचं, तो जर ह्या क्षेत्रामध्ये काम करत असेल तर तुम्हाला 100% माहिती नाही देणार, कारण जे जे फॅन्सी आहे, जे बोलायला चांगलं आहे तेच लोक बोलतात, जे लोकांना ऐकायचं आहे तेच लोक बोलतात. महत्त्वाचं, जर तुम्हाला Startup करायचं असेल किंवा उद्योजक बनायचं असेल तर तुम्ही स्वतःहून रिसर्च करा, ज्या बेसिक गोष्टी आहेत त्याला क्लिअर करा आणि तुमचे ध्येय क्लिअर ठेवा आणि जास्त भरकटू नका इंटरनेटच्या नादामध्ये. ह्या जगामध्ये भरपूर लोक तुम्हाला डिमोटिवेट करण्यासाठी आलेले आहेत, तर त्यांना इग्नोर करायचं आणि ग्राउंडेड राहून ॲरोगंट पण नाही बनायचं, ऐकायचं सर्वांचं, पण कुणाचं किती मनावर घ्यायचं आणि कुणाचं किती रिलेव्हंट आहे ते आपण स्वतः चेक करायचं, त्याच्यातून फिगर आउट करायचं आपल्याला काय योग्य आहे आपल्या परीने, त्याला त्याला आपण स्वीकार करायचं. याचा अर्थ मी म्हणलं फक्त सांगतात म्हणून कुणाचंही नाही ऐकायचं, भले ते हे पण लागू होतं, नॉलेज कुठून पण भेटू शकतं, ते फक्त आपल्याशी किती कन्व्हिनियंट आहे, आपल्याशी किती काय बोलतो तो रिलेटेड आहे किंवा आपल्या किती उपयोगी आहे हे आपण स्वतः आपलं ठरवायचं. आणि आजचा काळ तर इतका सुवर्णयुग आहे, तुमच्याकडे 1000 कोटी की बोलू शकता किंवा एक आपली पूर्वीची एक कहाणी आहे, महाभारतातले भीमाकडे 10,000 हत्तीचं बळ होतं, तसं आजच्या युवाकडे एक महाशक्ती आहे, 10,000 दिमाखाची विचार करण्याची क्षमता, ती म्हणजे AI, artificial intelligence. Gemini झालं, ChatGPT झालं आणि अदर AI tools झाले. तर त्यांचा वापर करा, सुयोग्य वापर करा, त्याच्यातून शिकत राहा. बेसिक क्लिअर करा जे करायचं आहे त्याबद्दल. महत्वाचं तेच आहे. आजच्या काळात तुम्हाला कुठल्या गोष्टीत मास्टर व्हायची गरज नाही, पण तुम्ही त्या गोष्टीबद्दल त्याचे बेसिक तरी क्लिअर असले पाहिजे तुम्हाला. एखादी गोष्ट काम करते तर कशी काम करते, कुठल्या गोष्टीवर काम करते, त्याचे पॅरामीटर्स काय आहेत, त्याचा काम करण्याचा आउटकम काय होईल, या बेसिक गोष्टी किंवा एक क्लिअरन्स तुमच्या माइंडमध्ये असली पाहिजे. आणि सुरुवात, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवात. तुम्ही सुरुवात करा आणि तुम्हाला जे जे लागेल एक चांगल्या ॲटिट्यूड आणि चांगल्या माइंडसेट आणि एक चांगला काय बोलतो will power ठेवा. युनिव्हर्स तुम्हाला नक्कीच मदत करेल. माझ्या बाबतीत हे झालेलं आहे. जो मी ॲटिट्यूड ठेवला होता किंवा जो मी विचार केलेला आहे त्याचे रिझल्ट मला मिळत गेलेला आहे. काही गोष्टींना वेळ लागला पण त्याही मिळाल्या आणि त्या पूर्ण झाल्या. मी काहीतरी फेब्रुवारीमध्ये इंस्टाग्रामवर पोस्ट टाकली होती, download app from Play Store म्हणून, आणि ती पूर्ण झाली माझी जूनमध्ये. आणि एक महत्त्वाचा संदेश हाच की तुमचे एन्व्हायरमेंट चांगले ठेवा, चांगल्या संगतीत राहा आणि तुम्ही पण स्वतः चांगले बना, म्हणजे ते चांगले लोक पण तुम्हाला त्यांच्या ग्रुपमध्ये घेतील. असं नाही की तुम्ही कसे पण राहाल आणि एक्सपेक्ट करचाल की चांगल्या ग्रुपमध्ये जाल. तर महत्त्वाचं चांगल्या एन्व्हायरमेंट जाण्यासाठी आधी स्वतःला चांगले बनवायला पाहिजे. जसे की चांगले बोलणे, ज्या चुकीच्या गोष्टी आहेत विनाकारण तिसऱ्या जर दोघे असेल तर तिसऱ्या व्यक्तीची हे नाही करायची, टवाळकी नाही करायची. तर त्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्याचा इम्पॅक्ट खूप मोठा असतो. जे नेरेटिव्ह बनतात ते नेरेटिव्ह तुम्हाला तुमच्या पर्सनल रिलेशनशिपला हे करतात, बिघडण्यासाठी किंवा सुधारण्यासाठी कारणीभूत ठरतात. तर छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष वाचन करत राहा. महत्वाचं, ज्या कल्पना आहेत त्यांना लिहित जा आणि त्याच्याबद्दल विचार करत जा. तुमच्याकडे AI तर आहेच आणि क्रिएटिव्हिटीजला ज्या काही गोष्टी आहेत, आर्ट असेल, ट्रॅव्हलिंग असेल किंवा रायटिंग असेल, याच्या पण सोबतीला राहा. तुम्ही कुठला पण एखादी जगातला टॉपचा व्यक्ती असेल त्याच्यामध्ये काही ना काही एक क्रिएटिव्हिटी आहे, काही ना काही इतरांपेक्षा एक वेगळा गुण आहे, त्यामुळे तो त्या लेवलला आहे किंवा त्या स्टेजवर आहे. तसंच तुमच्यातली काय जी सुपर पॉवर आहे ती शोधा, तिला प्रूव्ह करा. तिला भले ती परफेक्ट नसेल पण ती तुम्हाला जिवंत ठेवेल, ती तुम्हाला प्रेरित ठेवेल आणि ती तुम्हाला काही ना काही नवीन गोष्टी शिकवत राहील ती क्रिएटिव्हिटी.
आणि एक्सप्लोअर करत राहा काय चालू आहे जगामध्ये. फक्त न्यूजवर नका राहू. न्यूज ह्या पॉलिटिकल न्यूज आहे, महत्त्वाचं आहे पॉलिटिक्स, पण त्याच्यावर नका जाऊ. IPL असेल किंवा जे काही बिग बॉस झाले, जे तुम्हाला भेट दिलेले आहे, जर तुम्हाला आयुष्यात काय खरंच काहीतरी मोठं काय बनायचं असेल तर ज्या समाजासाठी हे केलेले आहे, त्यांना भरकटण्यासाठी बनवलेले आहे, त्यांच्यापासून होईल तितकं स्वतःला विलुप्त ठेवा. चांगल्या गोष्टी आयुष्यात घडत राहतील. आणि नेहमी चांगला ॲटिट्यूड ठेवला, चांगला तुम्ही जर जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन ठेवला, तुमच्या जीवनात पण चांगल्या गोष्टी घडत जातील. हेच मी असेच काही इन्फॉर्मेटिव्ह आणि माझे एक्सपिरियन्सेस ऐकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यातून तुम्हाला खरंच काहीतरी नवीन शिकण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.